नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शिकत आहोत टू डूच्या रूपाचा उपयोग. टू डूच्या रूपाचा उपयोग कसा केला जातो ते आज आपण बघणार आहे. मुख्य क्रियापदे म्हणून टू डूच्या रूपाचा वापर केल्यास त्याचा अर्थ करणे किंवा केले असा होतो. टू डूचा रूपाचा वापर केल्यास त्याचा अर्थ करणे किंवा केले असा होतो. टू डूचा म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? करणे किंवा केले असा त्याचा अर्थ होतो. I do my homework. मी माझे होमवर्क केले. आताच आपण बघितलं, टू डूचा जो अर्थ आहे तो होतो करणे किंवा केले. दुसरं उदाहरण बघूया. She did her work. तिने तिचं वर्क केले. Third, he does his assignment. अशानुसार टू डूचा वापर करतात. आता दुसऱ्या याच्यात बघूया. वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसताना वाक्य प्रश्नार्थक, नकारार्थक व क्वेश्चन टॅग करताना V1साठी do plus V plus S, SEसाठी does आणि V2साठी did घेऊन मुख्य क्रियापदाचे मूळ रूप वापरावे. एक्झाम्पलमध्ये बघूया. जसे आता इथे काय सांगितलं आपल्याला की वाक्यात सहाय्यकारी क्रियापद जर नसताना वाक्य प्रश्नार्थक किंवा नकारदर्शक किंवा क्वेश्चन टॅग जर आपल्याला करायचं असेल तर V1साठी आपल्याला डू किंवा V plus S किंवा ESसाठी आपल्याला डज आणि V2साठी आपल्याला did घेऊन मुख्य क्रियापदाचे मूळ रूप करायचं आहे. तर एक्झाम्पलमध्ये आपण बघूया. पहिला आहे ते I play cricket. दुसरं आहे Do I play cricket? इथे आपण प्रश्नार्थक केले. त्याच्यानंतर He works in a company. Does, इथे सुरुवातीला आपण डज वापरले. Does he work in a company? पाचवा आहे She watch a movie. सहावा, Did she watch a movie? सातवा आहे I do not play cricket. आठवा आहे I play cricket, don't I? नववा आहे He does not work in a company. दहावा आहे He works in a company, doesn't he? She did not watch a movie. 12th आहे She watch a movie, didn't she? यानुसार वाक्य आपण सर्व आता बघून घेतले. प्रश्नार्थक पण बघितले, नकारदर्शक पण बघितले, क्वेश्चन टॅगचं पण बघितले की कसं आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया, डूचा वापर आज्ञार्थी वाक्यात अधिक जोर देऊन सांगण्यासाठी केला जातो. डूचा जो वापर आहे तो आपल्याला वाक्यामध्ये कोणतीही गोष्ट जास्त याने सांगायची असली जोर देऊन तर त्याच्यासाठी डूचा वापर करतो. तसेच Do come here अशानुसार. आता मॉडल ऑक्झिलरीमध्ये बघूया.
मॉडल ऑक्झिलरी म्हणजे भाववाचक सहाय्यकारी क्रियापदे. Shall, will, can, could, should, would, may, might, must या भाववाचक सहाय्यकारी क्रियापदाचा मुख्य क्रियापदे म्हणून उपयोग होत नाही. आता जे आपण शब्द बघितले, shall, will, can, could, should, may, might, must या भाववाचक सहाय्यकारी क्रियापदाचा मुख्य क्रियापदे म्हणून उपयोग होत नाही. त्याचबरोबर नेहमी मुख्य क्रियापद वापरावेच लागते. भाववाचक सहाय्यकारी क्रियापदानंतर लगेच येणारे क्रियापद नेहमी मूळ रूपातच असते. तसेच हे सहाय्यकारी क्रियापद व मुख्य क्रियापद यांच्यामध्ये टूचा वापर केला जात नाही. याच्यामध्ये टूचा वापर केला जात नाही. यानुसार To डूचा वापर कसा होतो हे आता आपण बघितलं. नेक्स्टमध्ये आपण शॉल, विलचा उपयोग बघूया. चॅनलला तुम्ही आतापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असेच तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळतील.